नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजवत अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बैठकीत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एनसीपीकडून एकशे पन्नास पेक्षा अधिक जागावर लढण्याचा निर्णय घेण्यात आलाय. निर्णयामुळे एनसीपीने महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर मोठी रणनीती आखली आहे. अजित पवारांनी पक्षाच्या यशस्वीतेसाठी कार्यकर्त्यांना अधिक कार्यक्षम आणि समर्पित होण्याचे आवाहन केलंय. त्यांनी सांगितलंय की आम्ही महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात एनसीपीला बळकट करण्यासाठी मेहनत घेणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या निर्णायक बैठकीत अजित पवारांनी स्पष्ट केलंय की आगामी विधानसभा निवडणुकामध्ये पक्षाचे उद्दिष्ट आहे की राज्यात मोठ्या संख्येने जागा जिंकून एनसीपीला प्रबळ स्थान मिळावे. निर्णयामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल घडू शकतो आणि आगामी काळात याचा परिणाम दिसू शकतो. एनसीपीच्या आगामी रणनीतीमध्ये अजित पवारांचा महत्त्वपूर्ण भूमिका राहणार आहे आणि त्यांनी महाराष्ट्रातील आगामी निवडणुकामध्ये एनसीपीला मजबूत स्थान देण्याचाही प्रयत्न केलाय. Bureau report, seven star news.